मारुती अल्टो कार ताकारी कॅनलमध्ये कोसळून तासगावमधील 6 जण ठार तर 1 जण गंभीर जखमी. वरचे गल्ली तासगाव येथील अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाचा घाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी अल्टो कार SS मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडून तासगावमधील 6 जण ठार तर 1 जण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास घडली. सकाळी 6:30 वाजता ही दुर्घटना उघडकीस आली. यामध्ये अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील, त्यांची पत्नी सुजाता राजेंद्र पाटील, मुलगी प्रियांका खराडे, नात ध्रुवा, राजवी व कार्तिकी यांचा मृत्यू झाला असून स्वप्नाली भोसले ही यामध्ये गंभीर जखमी झाली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातल्या कोकळे येथून वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करून तासगावला परतत असताना त्यांच्यावर काळाने घाला घातला. मृतांमध्ये 3 मुले, 2 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. मध्यरात्री हा अपघात झाला. सकाळच्या सुमारास चिंचणी गावातील काही लोक मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर हा अपघात निदर्शनास आला. यामध्ये जखमी झालेली मुलगी रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कोणीही नसल्यामुळे अपघातग्रस्त मदतीपासून वंचित राहिले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.